ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अतिवृष्टीमुळे मोसंबी, ऊस, सोयाबीनचे मोठे नुकसान, शेतकरी हतबल. राज्य सरकारने शेतकऱ्यांना न्याय द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. शेतामध्ये 15 ते 20 फूट ऊस वाढलेला होता, परंतु त्या ऊसामध्ये पाणी शिरलं. शेतामध्ये गुडघा एवढं पाणी शिरलं. पाणी साचून आमच्या ऊसाचे नुकसान झाले. मोसंबीवर कोणत्या प्रकारचा रोग नसून पाणी साचल्यामुळे त्या झाडाला पाण्याची आवश्यकता नसल्यामुळे अति पाणी झालं आहे आणि मोसंबी शेतीचं नुकसान झालं आहे.
आज सोयाबीनची सुद्धा परिस्थिती तशीच झालेली आहे. सोयाबीन पाण्यामध्ये सडून गेलेलं आहे. मंत्र्यांनी आमची भेट घेतली, शेताची पाहणी केली, बांधावर पाहणी केली, पण जे नुकसान झालेलं आहे ते सरसकट शेतकऱ्यांना देण्यात यावं आणि शासनाने अंमलबजावणी लवकरात लवकर करावी. दिवाळीचा सण येत आहे, शेतकरी हतबल झाला आहे. जो माल येणार होता तो त्याच्या हातामध्ये नाही आहे. जी आशा आहे ती शासनाकडे आहे. सरसकट कर्जमाफी आणि नुकसान भरपाई सरसकट करावी. शेतातील उभे पीक गेलं, हातात काहीच राहिलं नाही. आता राज्य सरकार शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं असं शेतकऱ्यांनी सांगितलं.